कन्नड तालुक्यात आज दुपारी मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. नाचनवेल बसस्थानक येथील छत्रपती संभाजीनगर ते खानदेश मुख्य रस्ता असलेले या छोट्या पुलावरून देखील मोठा पूर आल्यानं काही तास वाहतूक बंद झाली होती.
कन्नड तालुक्यात आज दुपारी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसानं हजेरी लावली. शेतकऱ्यांच्या लागवड सुरू असताना अचानक पाऊस आल्यानं शेतकऱ्यांची देखील धावपळ उडाली. तर नाचनवेल बस स्थानक येथील छत्रपती संभाजीनगर ते खानदेश मुख्य रस्ता असल्याने या छोट्या पुलावरून देखील मोठा पूर आल्यानं काही तास वाहतूक बंद झाली होती. या ठिकाणी पहारेकऱ्यांचीही मोठी गर्दी जमली होती. दरवर्षी पुलाअभावी या ठिकाणी पावसाळ्यामध्ये बस कोंडी होत होती. या पुलाचं काम तात्काळ होणं गरजेचं आहे. शेलगाव येथील नदीपात्र देखील दुथडी भरून वाहत होती. पावसाळ्यामध्ये कुठेही नदी, नाले, तलाव यांना पूर आला असता रस्ता ओलांडताना वाहनधारकांनी किंवा व्यक्तींनी स्टंटबाजी करू नये, असं आवाहन कृषीभूषण भाऊसाहेब थोरात यांनी केलं आहे. MCN News Devidas Thorat, MCN News Devidas Thorat, Nachanvel, Kannad.
आत्ताच काही वेळापूर्वी नाचनवेल शेलगाव या परिसरामध्ये तुफान ढगफुटी सारखा पाऊस आपल्या परिसरामध्ये झालेला आहे. नदींना नाल्यांना तुफान पाणी आलेलं आहे. या नाल्यांवरून, या नदीवरून, पुलांवरून जाताना कुठलीही स्टंटबाजी न करता, आपला जीव धोक्यात न घालता सांभाळून नद्या पार कराव्यात अशी विनंती मी कृषीभूषण भाऊसाहेब थोरात आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. त्याचबरोबर नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून शासनाने त्वरित त्यांना नुकसान भरपाई द्यावी ही विनंती मी आपणास करत आहे.